नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण साबुदाणा कुरडई कशी करायची ती पाहणार आहोत, तरी पूर्ण वेळ व्हिडिओ पहा. साबुदाणा कुरडई करण्यासाठी मी इथे साबुदाणा घेतलेला आहे आणि आता एका पाण्याने स्वच्छ धुवून घेते साबुदाणा. इथे मी एका पाण्याने साबुदाणा धुवून घेतलेला आहे एकदा आणि आता याच्यामध्ये साबुदाणा बुडील इतकं पाणी घालून 5-6 तासांसाठी भिजत ठेवायचा आहे. 6 तासानंतर छान साबुदाणा भिजलेला आहे आणि असा सुटसुटीत झालेला आहे. आता साबुदाणा भिजत घालण्यासाठी इथे मी गरम पाणी करून घेणार आहे. ज्या भांड्याने साबुदाणा घेतला त्याच भांड्याने पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि आता हे पाणी उकळून घ्यायचं आहे. आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि हे पाणी साबुदाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी साबुदाण्यामध्ये गरम पाणी घालून घेत आहे आणि हा साबुदाणा आणखी रात्रभर भिजत ठेवायचा आहे, म्हणजे याचा छान कुरडई करण्यासाठी चीक तयार होईल. आणि आता याला झाकून ठेवते. रात्रभर साबुदाणा भिजत ठेवल्यानंतर छान फुलून आलेला आहे आणि आता हा साबुदाणा पुरण यंत्रातून किंवा पुरण गाळायच्या चाळणीतून आपल्याला याचा चीक काढून घ्यायचा आहे किंवा मिक्सरवरही आपण हा चीक काढू शकतो. मी इथे आता याचा चीक काढून घेते. आता इथे मी साबुदाण्याचा सगळा चीक काढून घेतलेला आहे आणि मी मिक्सरमधून काढलेला आहे. हा असा छान एकजीव काढून घेतलेला आहे. आणि आता कुरडया करण्यासाठी मी इथे साचा घेतलेले आहे. साच्याची मोठ्या छिद्राची प्लेट मी इथे वापरणार आहे, त्याच्यामुळे ही कुरडई पटकन छान मोठी येते. आता इथे साच्यामध्ये मी चीक भरून घेते. आता इथे मी प्लास्टिक घालून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती कुरडई इथे आता सगळ्या साबुदाणा कुरडई करून झालेली आहेत आणि उन्हामध्ये आणून ठेवलेलं आहे वाळायसाठी. आणि 2-3 दिवस चांगली कडक ऊन आपल्याला या कुरडईला द्यावी लागते. साबुदाणा कुरडई सगळ्या वाळून तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने छान वाळून झालेल्या आहेत. 2 दिवसाच्या कडक उन्हामध्ये मी या वाळवलेल्या आहेत आणि छान पांढऱ्या स्वच्छ झालेल्या आहेत. आता तळून दाखवते. तळण्यासाठी मी तेल गरम केलेलं आहे आणि चांगल्या कडक तेलामध्येच कुरडई ही तळायची आहे. छान डबलनी फुललेली आहे आणि कुरकुरीत पण झालेली आहे. आता काढून घेते. खुसखुशीत अशी साबुदाणा कुरडई तयार झालेली आहे आणि छान फुललेली पण आहे तळताना. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.